Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
शहानवाज युसुफ पटेल. माझी इथं दोन अ, बोकडे ईदीसाठी पाळले होते आणि पाच शेळ्या होत्या, त्याच्यामध्ये चार शेळ्या गाभण होत्या, ते संपूर्ण शेळ्या गाभण होत्या ते. हां, तर मला माझे तर आता हे आहे का माझे नुकसान भरपाई चांगले हे भेटावी मला.
आता
मधले अख्खं म्हणजे परपंच जो चालत होता या शेळ्यांपासून चालत होता, आता तो माझा संपलेला आहे अख्खा.
शहानवाज युसुफ पटेल या शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये एक अत्यंत दुर्दैवी प्रसंग घडलेला आहे. घराजवळ त्यांनी हे छोटंसं शेड तयार करून यामध्ये शेतीला कमी तुटपुंजी शेती असल्यामुळं, सामान्य शेतकरी असल्यामुळं शेतीला जोडधंदा म्हणून त्यांनी पशुपालन करून ह्या शेळ्यांचं पालन या ठिकाणी काही दिवसांपूर्वी सुरुवात केलेली होती आणि पहाटेच्या सुमारास बिबट्याने हल्ला करून त्यांच्या या शेडमधील पाच शेळ्या आणि दोन बोकड अशी साथीच्या साथी जनावरं त्या ठिकाणी मारलेली आहेत. शेळ्या गाभण होत्या आणि बोकडसुद्धा त्यांनी पुढच्या येणाऱ्या कालावधीमध्ये ईद बकरी ईद सण लक्षात घेऊन त्या ठिकाणी बोक बोकडांची चांगल्या पद्धतीने पैदास तो करत होता. राजुरी गावामध्ये आपण पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणात बिबट्यांची संख्या आहे आणि सातत्याने कालवडीवरती हल्ले, त्याचबरोबर शेळ्यांवरती हल्ले, माणसांवरती हल्ले असे प्रसंग नेहमीच घडत असतात. फॉरेस्ट विभागाने या बिबट्यांच्या वाढत्या संख्येच्या बाबतीमध्ये काहीतरी धोरणात्मक निर्णय घेतला पाहिजे, कारण राजूरसारख्या गावामध्ये आज एवढ्या मोठ्या गावात चाळीस पन्नासच्या पेक्षा जास्त बिबटे असतील आणि हा नित्यनियमाचा भाग झालेला आहे. आज संध्याकाळच्या वेळेला इथं शेती करायला पाणी भरायला जायचं असेल तरी बिबट्यांची मोठी दहशत, एखादं बारं चालू करायचं असेल तरी बिबट्यांची मोठी दहशत आहे, जनावरांना खाद्य घालायचं असेल तरी त्याच्यामध्ये मोठी दहशत आहे. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये नाही म्हटलं तरी शेतकऱ्यांचा खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान होत आहे आणि आर्थिक स्रोतसुद्धा मोठ्या प्रमाणात मंदावलेला आहे. मी या निमित्ताने फॉरेस्ट विभागाच्या सगळ्या अधिकाऱ्यांना विनंती करतो की या शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे, त्याला जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळावी, जेणेकरून हा गरीब शेतकरी परत एकदा त्याच्या पायावरती उभा राहून हा त्याचा व्यवसाय परत पुनर्जीवित करू शकेल, अशा प्रकारची विनंती करतो. आणि फॉरेस्ट विभागाने बिबट्यांच्या या वाढत्या संख्येच्या बाबतीमध्ये धोरणात्मक निर्णय घेतला पाहिजे, जेणेकरून बिबट्यांच्या दहशतीपासून राजुरीकरांची सुटका झाली पाहिजे.
सातत्याने हल्ले जे आहेत ते आता वाढतच चाललेत. आपण पाहतोय का सातत्याने हल्ले होत आहेत, ठोस उपाययोजना होत नाही, याबाबत काय सांगाल तुम्ही?
आता प्रति वर्षी अशा प्रकारचा एखादा प्रसंग काही दिवसामध्ये घडला की आपण त्या ठिकाणी जातो, फॉरेस्टचे पण सगळे अधिकारी येतात आणि मग पिंजरा लावतो, त्याच्यात कधी बिबट्या अडकतात कधी बिबट्या अडकत नाही. आत्ता त्यांनी काही दिवसापूर्वी इथं एक दुसरी उपाययोजना करण्यासाठी झटका म्हणून त्यांच्याकडे एक आहे, झटका कंपाऊंड देणे का जेणेकरून बिबट्याचा त्या भागामध्ये प्रवेश होऊ शकत नाही, असे त्यांच्या पद्धतीने काहीतरी उपाययोजना करण्याचं काम चालू असतं. आपल्याला आठवत असलं की काही दिवसांपूर्वी इथंच खाली राहणार एका छोट्या बाळावर सुद्धा गावळेमळ्यातल्या आपला हल्ला झालेला होता आणि आज दुर्दैवाने तो छोटंसं मूल अपंग बनलेला आहे. या प्रकारचे प्रसंग घडू नये यासाठी फॉरेस्ट विभागाने काहीतरी कॉन्क्रीट सोल्युशन काढलं पाहिजे अशी आमच्या सगळ्या मंडळींची इच्छा आहे.
अ, यापूर्वी अ, बिबट्याच्या हल्ल्यात मृत झालेल्या अ, शेतकऱ्याला नुकसान भरपाई जी ते एक महिन्यात दीड महिन्याच्या आत मिळायची, वीस दिवसाच्या नंतर मिळून जायची. तर आता सहा सहा सात सात महिने, आठ आठ महिने अ, लोकांना जे आहे ते नुकसान भरपाईचे अ, पैसे मिळत नाही. अ, यावर काय सांगाल, काय वाटतंय?
एकतर पहिली गोष्ट, आता जर ह्या शेतकऱ्याच्या बाबतीत आपण पाहिलं तर याचा व्यवसायच पूर्ण संपलेला आहे, कारण सात जनावरं त्यांनी इथं पाळलेली होती, साथींवरती हल्ला झालेला आहे. आता त्याला व्यवस्थित पंचनामा होऊन.